गेल्या काही दिवसांपासून मराठा नेते मनोज जरांगे पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू असल्याचे दिसत आहे. मनोज जरांगे यांनी अलीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आक्षेपार्ह टीका केली होती. त्यानंतर भाजपच्या नेत्यांनी मनोज जरांगे यांना प्रत्युत्तर देण्याचा सपाटा लावला होता. देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी आमदार प्रसाद लाड यांनी रविवारी मनोज जरांगे यांना लक्ष्य केले. मनोज जरांगे यांनी आपली बडबड बंद करावी, अन्यथा मराठा समाज त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असे लाड यांनी म्हटले. मनोज जरांगे पाटील गेले काही दिवस सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर तिखट भाषेत टीका करत आहेत. रविवारी देखील मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांनी आपल्या विरोधात डाव रचल्याचा आरोप केला. यावर प्रतिक्रिया देताना प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे यांना फटकारले. त्यांनी म्हटले की मनोज जरांगे पाटील यांची पुन्हा एकदा नौटंकी सुरू झाली आहे. ते पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर खालच्या भाषेत टीका करू लागले आहेत. ते वैफल्यग्रस्त झाले आहेत, त्यामुळे ते फडणवीसांना ब्राह्मण म्हणून हिणवत आहेत. यापूर्वीही मनोज जरांगेंची स्क्रिप्ट शरद पवारांची होती, आता देखील ते शरद पवारांची स्क्रिप्ट वाचत आहेत. शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज सरकारसोबत आहे. मनोज जरांगे अशीच बडबड करत राहिले तर समाज त्यांना त्यांची जागा नक्कीच दाखवेल, असे प्रसाद लाड यांनी म्हटले. मनोज जरांगे यांनी रविवारी झालेल्या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांवर टीकास्त्र सोडले. फडणवीसांमध्ये मराठा द्वेष ठासून भरला आहे. त्यांनी मराठा पोरांवर खोटे गुन्हे दाखल केले. फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून माझ्यावर हल्ला करण्याचा डाव आहे. हा प्रयोग संभाजीनगरमधून होणार होता. महिला कार्यकर्त्यांच्या आडून एवढ्या खालच्या दर्जाला जाणे गृहमंत्र्यांचे काम नाही, तुम्हाला हे शोभत नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.